रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटन. रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटन. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटन. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रुक्मा होता गतीचा भाऊ, शिशुपालाला केलं तिला देऊ. रुक्मा होता गतीचा भाऊ, शिशुपालाला केलं तिला देऊ. तिचा धावा ऐकून श्रीकृष्ण आले धावून. तिचा धावा ऐकून श्रीकृष्ण आले धावून. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटन. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. परंपरा ही कुळाची रीत, अंबाबाईच्या दर्शनाला जात. परंपरा ही कुळाची रीत, अंबाबाईच्या दर्शनाला जात. सख्या मैत्रिणी घेऊन राहुळाच्या वाटन. सख्या मैत्रिणी घेऊन आली राहुळाच्या वाटन. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटन. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथान. अंबाबाईचा धावा तिने केला, जन्मोजन्मीचा साथी धावून आला. अंबाबाईचा धावा तिने केला, जन्मोजन्मीचा साथी धावून आला.
जन्मोजन्मीचा साथी धावून आला. रुक्मिणी नेली पळून या गोपाळ कृष्णानं, रुक्मिणी नेली पळून या गोपाळ कृष्णानं. रथात रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं, रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं. रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटन. हो, रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं, रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं. तुकड्या दास म्हणे सत्य कहाणी, खोटी नाही हो पुराणाची वाणी. तुकड्या दास म्हणे सत्य कहाणी, खोटी नाही हो पुराणाची वाणी. नीती धर्म पाळून रुक्मिणी केली हरण, नीती धर्म पाळून रुक्मिणी केली हरण. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं, रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं. रुक्मिणी रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटण, रुक्मिणी चालली ग नटून राहुळाच्या वाटण. रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं, रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं, रथात बसून नेलं हिला द्वारकेच्या नाथानं.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. पंढरीच्या वाटन बाई सांडल्या लाह्या, पंढरीच्या वाटन बाई सांडल्या लाह्या. सखुबाई जनाबाई.
गातात ओव्या, सखुबाई जनाबाई गातात ओव्या. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. पंढरीच्या वाटन बाई सांडला गुलाल, पंढरीच्या वाटन बाई सांडला गुलाल. माऊलीच्या दिंडीला पताका लाल, माऊलीच्या दिंडीला पताका लाल. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. पंढरीच्या वाटन बाई सांडला बुक्का, पंढरीच्या वाटन बाई सांडला बुक्का. हरिनाम गात गात पंढरीत आले तुका, हरिनाम गात गात पंढरीत आले तुका. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. पंढरीच्या वाटन बाई तुळशी बाग, पंढरीच्या वाटन बाई तुळशी बाग. विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, दिंडी निघाली पंढरी. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीनं. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीनं, न बाई बाई जाऊया संगतीनं. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून, पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीनं, हो बाई जाऊया संगतीनं. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून, पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. सावळा हरी देव ग माझा पाहूया विठ्ठल. सावळा हरी देव ग माझा पाहूया विठ्ठल, पाहूया विठ्ठल. रुक्मिणी सत्यभामेच घेऊया दर्शन. रुक्मिणी सत्यभामेच घेऊया दर्शन. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीन, बाई बाई जाऊया संगतीन. ओ पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. चंद्रभागेत आपण बहिणी येऊ ग नाहून. चंद्रभागेत आपण बहिणी येऊ ग नाहून, येऊ ग नाहून. पाप धुवून पुण्य पदराला घेऊया बांधून. पाप धुवून पुण्य पदराला घेऊया बांधून. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीन, बाई बाई जाऊया संगतीन. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल बोलूया मुखान, बाई बाई करूया गजर. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल बोलूया मुखान, बाई बाई करूया गजर. पांडुरंगाच्या चरणी सोडूया संसाराचा भार. पांडुरंगाच्या चरणी सोडूया संसाराचा भार. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीन, बाई बाई जाऊया संगतीन. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. द्वारकेचा हरी सखा आला ग पंढरी. द्वारकेचा हरी सखा आला ग पंढरी. करा तयारी लवकर आटपा पाहूया पंढरी. करा तयारी लवकर आटपा पाहूया पंढरी. दिंडी निघाली पंढरीला, जाऊया संगतीन, बाई बाई जाऊया संगतीन. पंढरीच्या विठ्ठलाला पाहूया, पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून. पंढरीच्या विठ्ठलाला येऊया भेटून.
विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आज पंढरीला. पायी पायी चालत आलो आज पंढरीला. चंदनाचा टिळा शोभे तुझ्या कपाळाला प्रभू, तुझ्या कपाळाला. चंदनाचा टिळा शोभे तुझ्या कपाळाला. टाळ मृदुंग विणाचा झनकार होई ठाई ठाई. टाळ मृदुंग विणाचा झनकार होई ठाई ठाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे नंदा जावा करतील एकादस. सासू सासरे नंदा जावा करतील एकादस. पंढरीला आले मी देवा माझ्या मनाची हौस. पंढरीला आले मी देवा माझ्या मनाची हौस. तुळसी हार मंजुळा बुक्का तुझ्या चरणी वाहीन. तुळसी हार मंजुळा बुक्का तुझ्या चरणी वाहीन. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. आषाढी एकादशीला तुझा मोठा उत्सव, आषाढी एकादशीला उत्सव आहे मोठा. तुझ्या दरबारी आनंदाला नाही रे तोटा, तुझ्या दरबारी आनंदाला नाही रे तोटा, नाही रे तोटा. या संताच्या मेळ्यात भान माझ हरपून जाई, संताच्या मेळ्यात भान माझ हरपून जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही.
चला हो चला चला पंढरीला, चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला हो चला चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. आषाढी एकादशीला जमला भक्त मेळा, आषाढी एकादशीला जमला भक्त मेळा. साधू संत झालेत गोळा, साधू संत झालेत गोळा. टाळ मृदुंग गजर मुखी हरी बोला, टाळ मृदुंग गजर मुखी हरी बोला. पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला हो चला चला पंढरीला, चला हो चला, चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. कुणी पालखी घ्या हो ज्ञान देवाची, कुणी पालखी घ्या हो ज्ञान देवाची, कुणी पालखी घ्या तुकोबारायाची, कुणी पालखी घ्या तुकोबारायाची. नामदेव पायरीच दर्शन घेऊ चला, नामदेव पायरीच दर्शन घेऊ चला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला हो चला, चला पंढरीला, चला हो चला, चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला. चला वारकऱ्यांनो नका लावू वेळ, चला वारकऱ्यांनो नका लावू वेळ, या जीवनाच करूया सार्थक, या जीवनाच करूया सार्थक. स्नान करूया चंद्रभागा तीराला, स्नान करूया चंद्रभागा तीराला, पुण्य बांधूया आपण पदराला, पुण्य बांधूया आपण पदराला. चला हो चला, चला पंढरीला, चला हो चला, चला पंढरीला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला, पाहू विठ्ठल रुक्मिणी मातेला.
भजनाची लाज नाही मला, हरी भजनाचे इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, लाज नाही मला हरी भजनाचे, लाज नाही मला हरी भजनाचे, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळा जीव घरे दारे, कंटाळा जीव घरे
म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी, म्हणूनच वाचते मी ज्ञानेश्वरी. लाज नाही मला हरी भजनाचे, लाज नाही मला हरी भजनाचे. इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे, इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे, इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे. कंटाळा जीव मला मूल बाळ, कंटाळा जीव मला मूल बाळ, म्हणूनच घेतले मी हातात टाळ, म्हणूनच घेतले मी हातात टाळ. लाज नाही मला हरी भजनाचे, लाज नाही मला हरी भजनाचे. इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे, इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे. कंटाळा जीव घरी लेकी सुना, कंटाळा जीव घरी लेकी सुना, म्हणूनच घेतला मी हातात वीणा, म्हणूनच घेतला मी हातात वीणा. लाज नाही मला हरी भजनाचे, लाज नाही मला हरी भजनाचे. इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे, इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे, इच्छा नाही उरले माझे घरी जाण्याचे.
सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. अबीर बुक्क्या ने भरले ताट, अबीर बुक्क्याने भरले ताट. विठ्ठल पाहे भक्ताची वाट, विठ्ठल पाहे भक्ताची वाट. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, पिवळा पितांबर मोत्याचा तुरा. वाळवंटी होतो गोपाळ काला, वाळवंटी होतो गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, तुकारामाची निघाली वारी. मस्तक ठेवी ते चरणावरी, मस्तक ठेवी ते चरणावरी. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावते जनाबाई.
पंढरपुरात ढवळ्या गाई, रवी लावते जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाकाव गाईला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप, विठेवरी उभे कटेवरी हात. पंढरपुरात माझे आई बाप, विठेवरी उभे कटेवरी हात. आलिंगन देते गरुड बाई खांबाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाच पंढरीच्या वारीला. मला बाई जायाच पंढरीच्या वारीला.